नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषीगाथामध्ये स्वागत. मित्रांनो, आज आपला विषय की या पद्धतीचे जर झाडं आपले झालेले असतील, जवळजवळ 3 ते 4 वर्षाचे झाडं आणि ते पण एकदम पिवळे पडल्यासारखे, त्याची वाढ थांबल्यासारखे आणि खुरुंटे जर झाडं झालेत, आपण विचार करतोय की बाकीचे झाडं चांगले आहेत आणि आपलेच झाडं का खुरुंटे झाले, पिवळे पडलेले आहेत. तर मित्रांनो, याचे मुख्य कारण आपण आज जाणून घेणार आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर सुरुवातीला आपण पाहूयात की या झाडांचं नेमकं पिवळं पडण्याचं कारण काय होऊ शकतं. तर याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण पहिलं असं आहे की आपण ज्यावेळेस झाडांची लागवड करतो, मोसंबी बागेची लागवड करतो आणि आपलं जे ड्रीप असतं तर ते पूर्ण खोडा लगत असतं आणि ते ड्रीप आपण बदलतच नाही. म्हणजे त्याची जी जागा बदलायला पाहिजे तर ती न बदलल्यामुळं खोडा लगत सततचं असणारं पाणी आणि त्याच्यामध्ये रूट झोन हा जागेवरच असतो खोडा शेजारी, जोपर्यंत झाड लहान असतं आणि त्याच्यानंतर आपण सततचं पाणी तिथं देत राहिल्यामुळं तिथं बुरशी तयार होते आणि परिणामी बुरशी मुळांना लागते आणि मुळाद्वारे वहन होऊन पूर्ण झाडामध्ये बुरशीयुक्त झाडे होऊन जातं. मित्रांनो, या झाडांचं ड्रीप शेजारी असल्यामुळं पूर्ण बुरशीयुक्त वातावरण झाल्यामुळं आणि तिथं कायमची ओल असल्यामुळं जीवाणूंचं कार्य हे पूर्णपणे थांबलं जातं. म्हणजे त्या ठिकाणी जीवाणू कार्यरत होत नाही आणि परिणामी तिथलं जे अन्नद्रव्य आहे तर ते मुळांना न भेटल्यामुळं आणि झाडामध्ये त्याची डिफिशियन्सी दिसू लागते. मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला काय काय उपाययोजना करता येतील हे महत्त्वाचं आहे. आता सुरुवातीला या झाडावरती आपल्याला जर याची क्वालिटी बनवायची असेल, झाड चांगल्यापैकी बनवायचं असेल आणि पुन्हा आपली बाग एकदम सशक्त उभं राहिली पाहिजे, याच्यासाठी जर कार्य करायचं असेल तर प्रथम आपलं पाणी नियोजन व्यवस्थित करणं गरजेचं आहे. म्हणजे झाडालगत जे ड्रीप आहे तर ते हे ड्रीप जे आहे तर ते आपल्याला बाजूला घेणं गरजेचं आहे. हे ड्रीप या ठिकाणी असल्यामुळं कायमची सतत ओल या ठिकाणी राहते आणि या ठिकाणी सततची ओल असल्यामुळं या ठिकाणी बघा झाडाचं खोड पूर्णतः हे खराब झालं आणि नंतर हे जे झाड आहे तर त्याची वाढ थांबलेली आहे आणि जे मुळाद्वारे वहन होत असतं तर या ठिकाणी पूर्णतः हा साल साडल्यामुळं झाडांना पूर्ण पोषण भेटत नाही आणि झाड स्थितीमध्ये जशाला तसं राहतं आणि त्याच्यानंतर ते पिवळं पडू लागतं, झाडावर काड्या दिसू लागतात आणि त्याच्यानंतर झाड हे पूर्णतः खराब होऊन जातं. तर मित्रांनो, याच्यावरती उपाय कसा करायचा, तर ज्या झाडांच्या साली खराब झालेल्या आहेत तर तिथं आपण थोडक्यात इलाज असा करू शकतो की मेडिकलमध्ये पोटॅशियम परमॅग्नेट भेटतं, जेणेकरून त्या पोटॅशियम परमॅग्नेटने खोड पूर्णतः धुवून काढायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला बोर्डो पेस्ट किंवा गाईचं शेण आणि गोमतर ह्या दोन गोष्टीचा जर इथं वापर केला तर 100% आपली झाडाची साल ही व्यवस्थित होणार. पण मित्रांनो, झाडच खुरुंटे झालेत आणि ते झाड आपल्याला सुधारायचे, व्यवस्थित करायचे आणि त्याचे पाल्यांची संख्या वाढली पाहिजे, त्याचबरोबर झाड हिरवेपणावर आलं पाहिजे, याच्यासाठी आपल्याला काय करता येईल? तर मित्रांनो, याच्यावरती सुद्धा एकदम मस्त उपाय आहे. फक्त स्टेटमेंट व्यवस्थित जर आपण केलं तर झाडं हे सुद्धा सुधारतात. तर त्याच्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला हे ड्रीप झाडापासून किंवा झाडाच्या खोडापासून जवळजवळ जशी कॅनोपी झाडाची असते किंवा झाडाची बॉडी असते त्या त्या लेवलला आपल्याला ड्रीप घेणं गरजेचं आहे. दुसरा मुद्दा येतो की आपल्याला त्या जमिनीमधली बुरशी पूर्णतः गायब करायची. तर ज्या ठिकाणी हे ड्रीप आहे तर त्या ठिकाणी सुरुवातीला पाण्यामधून आपण एक चांगल्या क्वालिटीचं एक जैविक बुरशीनाशक जर सोडलं तरीसुद्धा चालतं, काही अडचण नाही. परंतु आपण जर केमिकलयुक्त बुरशीनाशक जसं ब्लू कॉपर असेल, त्याचबरोबर बाविस्टीन असेल, एलेट असेल किंवा इतर दुसऱ्या बुरशीनाशकाची जर ड्रिचिंग केली तर त्या ठिकाणची बुरशी पूर्णतः गायब होईल. आणि सिस्टमॅटिक बुरशीनाशकाचा जर वापर केला तर या झाडामध्ये पूर्णतः म्हणजे हे झाड बुरशीमुक्त होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर आपल्याला झाडाला पांढरी मूळ फोडायची. आता पांढरी मूळ कशी फोडायची तर ह्युमिक ॲसिड प्लस आपल्याला त्याच्यामध्ये चांगल्या क्वालिटीचा मायकोरायझा घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या झाडाची पूर्ण मूळ ही व्यवस्थितरित्या वाढली पाहिजे. आणि झाडांना पांढरी मूळ ज्यावेळेस तयार होईल त्यावेळेस झाड हे परत अन्न ग्रहण करण्यासाठी तयार होईल आणि त्या ठिकाणी बुरशीमुक्त झाल्यामुळं जीवाणूंचं कार्य पुन्हा एकदा सुरू होईल. आता या ठिकाणी आपण मायकोरायझा आणि ह्युमिक ॲसिड याची ड्रिचिंग आपण जवळजवळ रासायनिक बुरशीनाशक वापरल्यानंतर एक 5 ते 6 दिवसानंतर आपण मायकोरायझा आणि ह्युमिकचा वापर करायचा आहे. मित्रांनो, त्याचबरोबर तिसरी गोष्ट अशी आहे की झाडामध्ये आपल्याला अन्नद्रव्याची डिफिशियन्सी दिसते. अन्नद्रव्याची डिफिशियन्सी जशीच आपल्याला झाडावरती दिसायला लागेल तर त्या अर्थी आपल्या झाडानं काही खाल्लेलं नाही आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ती झीज भरून काढायची. म्हणजे आता आपण बुरशीमुक्त झाड केलं आहे, त्याच्याबरोबर आपण झाडाची पांढरी मूळ फोडली, पण आता अन्नद्रव्यसुद्धा देण्याची गरज आहे. वॉटर सोलेबलमधून आपण याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याचा पुरवठा हा पूर्णतः झाडांना त्याच्यानंतर एक 5 ते 7 दिवसानंतर करायचा आहे, जेणेकरून हे झाड पुन्हा एकदा अन्न ग्रहण करून या झाडाची कॅनोपी, या झाडाचे पानं आणि त्याचबरोबर हे झाड पुन्हा एकदा चांगल्या स्थितीमध्ये उभं राहण्यासाठी तयार होऊन जाईल. तर मित्रांनो, या अशा पद्धतीनं जर आपण सर्व शेड्यूल जर हँडल केलं तर निश्चितच पुढच्या 3 ते 4 महिन्यामध्ये पुन्हा एकदा आपली बाग ही आपल्याला हिरवीगार दिसेल आणि आपले झाडं एकदम चांगल्यापैकी दिसेल. फक्त झाडांचं व्यवस्थित नियोजन करा, झाडाचं व्यवस्थापन व्यवस्थित करा आणि भविष्यामध्ये मोसंबीचे दिवस येत आणि त्याचबरोबर आपण व्यवस्थित बागाला जर जीव लावला तर नक्कीच 100% येणारा काळ हा मोसंबी शेतकऱ्यासाठी चांगला असणार आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय.